नमस्कार मित्रांनो, चला हवा येऊ द्या या कॉमेडी शोमधून घराघरात पोहोचलेला विनोदवीर भाऊ कदम यांनी आपल्या टॅलेंटच्या जोरावर रसिकांच्या मनात स्थान निर्माण केले आहे. फू बाई फू या कार्यक्रमातून त्याला खऱ्या अर्थाने लोकप्रियता मिळाली आहे. या कार्यक्रमाचे विजेतेपद देखील त्याने पटकावले आहे. चला हवा येऊ द्या या शोद्वारे भाऊ प्रेक्षकांचं चांगलंच मनोरंजन करत आहे. यात तो दर भागात एका वेगळ्या रूपात प्रेक्षकांना पाहायला मिळतो. भाऊ कदमचे खूप फॅन फॉलोविंग असून त्यांच्या कुटुंबियांबद्दल जाणून घ्यायची इच्छा चाहत्यांना असते. तर मित्रांनो, आपण ज्येष्ठ अभिनेते भाऊ कदम यांच्या बायकोला पाहिले आहे का? तर चला आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. भाऊ कदमच्या पत्नीचे नाव ममता असून त्यांचे लव्ह मॅरेज झाले आहे. भाऊ कदम यांची पत्नी ममता ही दिसायला अतिशय सुंदर असून अभिनेत्रींना टक्कर देईल अशी आहे. त्यांना चार मुली असून भाऊ नेहमीच आपल्या फॅमिलीसोबतचे फोटो सोशल मीडियावर शेअर करत असतात. भाऊ कदमचे हे बालपण मुंबईतील वडाळ्यातल्या बी पी टी क्वार्टर्समध्ये गेलं आहे. त्यांचं शालेय शिक्षण देखील वडाळ्याच्याच ज्ञानेश्वर शाळेत झाले आहे. भाऊ कदमने रंगभूमीवरून त्यांच्या अभिनय कारकिर्दीला सुरुवात केली. त्याने अनेक नाटकांमध्ये खूप चांगल्या भूमिका साकारल्या. जाऊ तिथे खाऊ हे त्यांचे नाटक त्या काळात चांगलेच गाजले होते. या नाटकामुळे त्यांच्या करिअरला एक नवी दिशा मिळाली. भाऊने टाइमपास, टाइमपास टू, फक्त लठ्ठपणा, सांगतो ऐका, नारबाची वाडी, जाऊ द्या ना बाळासाहेब यांसारख्या अनेक चित्रपटांमध्ये त्यांनी काम केलेलं आहे. तर मित्रांनो, आपल्यांना भाऊ कदम यांचा कोणता चित्रपट आवडतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा.